नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांना आर टी अंतर्गत ॲडमिशन घ्यायची असेल तर त्याचे जे काही फॉर्म आहेत ते लवकरच सुरू होणार आहेत आणि त्यापूर्वी तुम्हाला काही कागदपत्राची यादी आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण online फॉर्म कशा पद्धतीने आणि कधी सुरू होणार आहेत आणि जे काही कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत याबद्दलची माहिती संपूर्ण या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला जे काही आर टी पंचवीस टक्के नेमकं काय आहे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, तर याची माहिती असणं गरजेचं आहे. तर आर टी पंचवीस टक्के म्हणजेच राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ शिक्षण कायदा दोन हजार नऊनुसार जे काही खाजगी शाळा आहेत यामध्ये पंचवीस टक्के जागा जी आहे ते सामाजिक व आर्थिक जे काही मागास विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी जे काही जागा आहे ते राखीव असतात. या पंचवीस टक्के जे काही राखीव जागा यामध्ये यामधून जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, या पंचवीस टक्के जागेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जे आहे यामध्ये जी काही प्रवेश प्रक्रिया आहे यामध्ये तुम्हाला सहभागी व्हावं लागते. यामध्ये सुरुवातीला जे आहे ते शाळेचं रजिस्ट्रेशन केलं जाते. शाळेचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू केली जाते आणि विद्यार्थी नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी लॉटरी लागते. लॉटरीमध्ये जर तुमचं नाव आलं त्यामध्ये जे आहे ते यामध्ये तुम्ही जे काही शाळा टाकलेली आहे फॉर्म भरताना आणि त्यामध्ये तुमचं लॉटरीमध्ये नाव आलं तर तुम्हाला जे अलॉटमेंट लेटर काढून जे आहे ते तुम्हाला घ्यावं लागते आणि त्यानंतर जे काही इतर डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुम्हाला शाळेमध्ये प्रवेश घ्यावा लागतो. अशा पद्धतीची मित्रांनो हे एकंदरीत जे काही प्रोसेस आहे ते राहते. दरवर्षी ही प्रोसेस जी आहे ते सुरू राहते. तर यावर्षी जे आहे ते सध्या शाळेचं रजिस्ट्रेशन जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे स्टेप टू जे आहे ते सुरू होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला या स्टेप टूमध्ये सहभागी होण्यापूर्वी तुम्हाला काही कागदपत्राची यादी आहे ते तुम्हाला गोळा करून ठेवायची आहे. कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते आपण पुढे आता याची जी काही डेट्स आहेत, स्टुडंट रजिस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो ते डिक्लेअर या शरद गोसावी जे काही संचालक आहेत प्राथमिक शिक्षण संचालनाचे त्यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, जाणून घेऊया.
तर आता जे काही पहिल्या टप्प्यामध्ये जी काही शाळेची नोंदणी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि आता दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून जे काही विद्यार्थी नोंदणीला जे आहे ते सुरुवात होणार आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते आता तुमच्या पालका तुमच्या मुलाचा असेल ते फॉर्म भरावं लागेल तेरा तारखेपासून आणि त्यानंतर जे आहे ते लॉटरी लागेल. लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी शाळा जी आहे ते मला अलॉटमेंट होणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या ठिकाणी आधी तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. फॉर्म भरल्याच्यानंतर काही दिवसांनी जी लॉटरी लागेल. लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला एक अलॉटमेंट लेटर मिळते. तर मित्रांनो, तुमचा यामध्ये नंबर लागला लॉटरीमध्ये तर तुम्हाला जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते लॉग इन करून काढावं लागतील. अलॉटमेंट लेटरच्या सोबत काही डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला ज्या शाळेमध्ये तुमचा नंबर लागणार आहे तर त्यासाठी त्या शाळेमध्ये तुम्हाला ते द्यावं लागते. तर शाळा आता कोणकोणत्या आहे ते आपल्या मनाने असतात. सिलेक्शन फॉर्म भरताना आपल्याला काही शाळा टाकावी लागतात. आपल्या राहत्या घरापासून किंवा जे काही तुम्ही ॲड्रेस देणार आहात त्या ॲड्रेसपासून जे काही जवळची शाळा असेल ते तुम्हाला आधी या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे जी जवळची शाळा असेल ते तुम्हाला एक किलोमीटरच्या आतमध्ये किंवा तीन किलोमीटरपर्यंत तुम्ही शाळा टाकू शकता. अशा पद्धतीची हे मित्रांनो एकंदरीत प्रोसेस राहते. तर आता येत्या तेरा जानेवारीपासून तुम्हाला फॉर्म भरावे लागतील. त्या अगोदर फॉर्म भरण्याच्या अगोदर काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कोणकोणते डॉक्युमेंट लागतील. पहिला आहे एक नंबरला जर तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल कॅटेगरीमधून तर तुम्हाला जे आहे ते विद्यार्थ्याचं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते आधी काढून घ्यायचं आहे. तुम्ही O B C, V J N T, S B C किंवा या ठिकाणी ओ बी सी जे काय कॅटेगरीचा तुम्हाला एस सी एस टीचा लाभ घ्यायचा असेल तर दुसऱ्या नंबरला आहे दिव्यांग प्रमाणपत्र. दिव्यांग उमेदवार असेल फॉर्म भरणारा त्याच्याकडे जिल्हा शल्यचिकित्सकच्या माध्यमातून देण्यात येणारं जे काही disability certificate, U D I D card ज्याला आपण म्हणतो ते असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे अनाथ बालके. अनाथ बालक असाल तर त्यांच्याकडे जे काही अनाथ जे आहे ते कारागृह किंवा बालसुधारगृह असेल तर त्याच्यामधलं जे काही सर्टिफिकेट लागेल, जर ते बालसुधारगृह किंवा अनाथालयामध्ये राहत नसेल तर त्याचा जे कोणी सांभाळ करतो त्याच्या पालकाचं हमीपत्र या ठिकाणी लागणार आहे. आणि अनाथ बालकांना उत्पन्नाच्या दाखल्यामधून सूट देण्यात आलेली आहे, त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याचं काम नाही. डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिक विकर सेक्शन अंतर्गत तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तहसीलदार यांचं जे आहे ते ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून दिलं जाते तहसीलदारच्या माध्यमातून, ते तुम्हाला सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. चालू वर्षाचं तुम्हाला ते सर्टिफिकेट ई डब्ल्यू एसचं लागणार आहे, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर. आईची माहिती भरत असताना त्या ठिकाणी विडो वगैरे असेल तर त्यांना त्याच्या वडिलाचं प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो ते लागणार आहे. तर ते आधार कार्ड या ठिकाणी जे आहे ते सर्वांकडे असतेच, ज्यांच्याकडे नसेल त्यांना ते काढून घ्यावं लागेल बालकाचं आधार कार्ड. तर अशा पद्धतीचे मित्रांनो काही महत्त्वाचे असे डॉक्युमेंट्स होते. आणि उत्पन्नाचा दाखला, चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा तुम्हाला तुमच्याकडे काढून ठेवायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जन्म दाखलासुद्धा लागणार आहे, बाळाचा जन्म दाखला लागणार आहे. जन्म दाखला जर तुमच्याकडे आता पण नसेल तर तुम्ही जे आहे ते लवकरात लवकर जे काही बालकाचा जन्म दाखला आहे ते काढून घ्या. पुढचा आहे रहिवासी पुरावा, रेसिडन्स प्रूफ. जे तुम्ही फॉर्म भरताना ॲड्रेस देणार आहात त्या ॲड्रेसवरचा इनकेसमध्ये जर तुमचा शाळेमध्ये नंबर लागला त्या ॲड्रेसनुसार त्या तुम्हाला त्या ठिकाणचा जे काही ॲड्रेस आहे त्याचा तुम्हाला रेसिडन्स प्रूफचा तुम्हाला जे काही पुरावा द्यावा लागेल. यामध्ये तुम्ही वोटिंग कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल अशा पद्धतीचे काही ॲड्रेस प्रूफ आहे ते तुम्ही देऊ शकता. इलेक्ट्रिक बिल असेल. आणि जर तुम्ही या ठिकाणी तुमचं हे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल, जसं की इलेक्ट्रिक बिल किंवा मग आधार कार्ड असेल किंवा वोटिंग कार्ड नसेल असेल वोटिंग कार्डसुद्धा नसेल तर तुम्ही रेंट ॲग्रीमेंटसुद्धा तुम्ही देऊ शकता की तुम्ही त्या ठिकाणी भाड्याने राहता. अशा पद्धतीने तुम्ही रहिवासी पुरावासुद्धा देऊ शकता. काही जणांना जे आहे ते उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो काही महत्त्वाचे असे कागदपत्र होते. आर टी ॲडमिशन प्रोसेस सुरू झाल्यानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे. आता फॉर्म भरताना एवढे डॉक्युमेंटची गरज नाही, परंतु जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष तुमचा फॉर्म शाळेमध्ये नंबर लागेल तेव्हा तुम्हाला या डॉक्युमेंटची जी आहे ती मागणी केल्या जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही आजच आपले जे काही कागदपत्र आहे ते गोळा करून घ्या. तर मित्रांनो येत्या तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आर टी ॲडमिशनचे जे काही स्टुडंट रजिस्ट्रेशन फॉर्म आहे ते सुरू होणार आहे. अशा पद्धतीची माहिती शरद गोसावी, संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय यांनी माहिती दिलेली आहे. आणि जे काही पहिला टप्पा होता शाळा रजिस्ट्रेशनचा ते सुद्धा आता पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आता जेव्हा online फॉर्म सुरू होतील तेव्हा आपल्या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता जे लवकरात लवकर तुमचे कागदपत्रे गोळा करून घ्या. जेव्हा फॉर्म सुरू होतील तेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही तुमच्या मुलाचं जे आहे ते नोंदणी करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती R T admission process दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात. तर जे कोणी ओळखीचे आपले असतील मित्रपरिवार त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. धन्यवाद.